एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
सध्या राज्यात निवडणुकीपूर्वीच अमरावती जिल्ह्यातील भाजपच्या उमेदवाराचे बिनविरोध विजयानंतर राजकीय वातावरण तापलं आहे. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची धूम आहे. त्याच पार्श्वभूमीवर नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुका 2 डिसेंबरला असून आचारसंहिता लागू झाली आहे. या दरम्यान अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा येथील नगरपरिषदेच्या निवडणुकीपूर्वीच भाजपचे नगरपरिषद सदस्याचे उमेदवार आल्हाद कलोती हे बिनविरोध विजयी झाले आहेत. कारण चिखलदरा येथील इतर सगळ्या उमेदवारांनी आणि काँग्रेसचे उमेदवार शेख इर्शाद यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामेभाऊ आल्हाद कलोती यांचा विजय झाला आहे, अशी माहिती अमरावतीचे आमदार रवी राणा यांनी दिली.
अमरावतीचं, विदर्भाचं नंदनवंदन जे आहे चिखलदरा, या ठिकाणची नगरपालिका, या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांचे बंधू आल्हादजी कलोती हे या ठिकाणी उभे होते. या ठिकाणी जेवढे या ठिकाणी 9-10 कॅन्डिडेटनी फॉर्म भरले होते, त्या सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुख्यमंत्र्यांच्या विकासाचा जो आराखडा आहे, ज्या विकासाच्या माध्यमातून चिखलदराला चांगलं विकसित करायचं आहे, अशा सगळ्या विकासाच्या योजनेला समोर पाहून आज या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी विड्रॉ केलेला आहे. त्यामध्ये आपला शेख इर्शाद जो काँग्रेसचा उमेदवार होता, त्यांनी सुद्धा या ठिकाणी चिखलदऱ्याच्या डेव्हलपमेंटसाठी शेख इर्शाद काँग्रेसचा उमेदवार यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे. गवळी समाजाचे अनेक उमेदवार होते, त्यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे आणि अनअपोज या ठिकाणी आल्हादजी कलोती मुख्यमंत्र्यांचे बंधू या ठिकाणी निवडून आलेले आहे. या नगरपालिकेच्या नेतृत्वामध्ये राजूभाऊ सोमवंशी जे नगराध्यक्षाचे आमचे कॅन्डिडेट आहे, त्यांच्या सुद्धा नेतृत्वावर सगळ्यांनी विश्वास ठेवला. या ठिकाणी विश्वास ठेवून ही जी भूमिका आज या ठिकाणी घेतलेली आहे, हे फक्त चिखलदऱ्याच्या विकासासाठी घेतलेली आहे. ज्यांनी ज्यांनी विड्रॉ केला त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद मानतो आणि विकासासाठी पुढच्या लोकांनी सुद्धा पुढे येऊन अशा प्रकारचा विड्रॉ करून एकत्र बसलं पाहिजे आणि चिखलदऱ्याचा विकास केला पाहिजे, हे सगळ्यांना मी आवाहन करतो.
आता या प्रकरणात आमदार रवी राणाचे म्हणणे आहे की चिखलदराच्या विकासासाठी इतर सगळ्या उमेदवारांनी आणि काँग्रेसच्या उमेदवाराने अर्ज मागे घेतला आहे. याला विरोध करत काँग्रेस नेत्या माजी आमदार यशोमती ठाकूर आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आरोप केले आहे की पैशाच्या जोरावर उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आले आहेत.
7 की 8 फॉर्म्स होते, ते सगळ्या लोकांना पैसे दिले आणि धमक्या दिल्या आणि त्यांना विड्रॉल करायला लावले. यांचं पूर्ण लक्ष तिथल्या जमिनीवर आहे.
नगर परिषद निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अमरावतीचे राजकीय वातावरण तापले असून एक पक्ष म्हणत आहे की चिखलदराच्या विकासासाठी सगळ्यांनी भाजपाला साथ दिली आहे, तर दुसरे पक्ष आरोप करत आहे उमेदवारांना पैशाच्या जोरावर माघार घेण्यास सांगितले आहे. आता या प्रकरणात जनतेने काय समजायचं? हेच की चिखलदराच्या विकासासाठी भाजप आणि काँग्रेस एकत्र आले आहेत की काय?
मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस इथे दमदाटी करतायत, गुंडागिरी करतायत, होम मिनिस्टर आणि मुख्यमंत्री असण्याचा दुरुपयोग करतायत. त्या लोकांना धमक्या दिल्या. 7 की 8 फॉर्म्स होते, ते सगळ्या लोकांना पैसे दिले आणि धमक्या दिल्या आणि त्यांना विड्रॉल करायला लावले. यांचं पूर्ण लक्ष तिथल्या जमिनीवर आहे आणि ते लोक तिथे पूर्णपणे दुरुपयोग करून स्वतःचा जो काही आघात करायचा तो आघात करताय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात क्रूर मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातील. ज्या हिशोबानं ते संविधानाचं तोडफोड करतायत ते अशोभनीय आहे. त्यांच्या प्रतिमेला बिलकुल ते शोभत नाही. संविधानाला त्या ठिकाणी तोडफोड करणं हे बिलकुल आम्हाला कोणालाच आवडत नाही. आणि फेअर इलेक्शन्स आपण म्हणतो आणि दमदाटी करतो, याचं जिवंत उदाहरण आता तुम्हाला चिखलदऱ्यामध्ये दिसतंय. त्यांना सगळ्या प्रकार बघा, माझा जो अभ्यास आहे कमी असेल एखाद वेळेला, पण जो अनुभव आहे तो असा आहे की भाजपमध्ये भाजपचे ओरिजिनल कमी आणि भाजपमध्ये भाड्याचे आणलेले लोक जास्त त्या ठिकाणी आहेत आणि 100% भाजपचे लोक घाबरलेल्या अवस्थेत असतात, घाबरूट लोक आहेत आणि म्हणून या प्रकारे ते दमदाटी करतात. इथं कलोती 100% पडले असते आणि पडले असते तर मुख्यमंत्र्याच्या प्रतिमेला डाग लागला असता आणि म्हणून दमदाटी, म्हणून दादागिरी, म्हणून ब्लॅकमेलिंग आणि पैशाचा उपयोग साम दाम दंडभेद करून त्यांनी ते विड्रॉल घेतले.